चला लवकर देवलाल भाऊ, तुमचं काढून घेऊ बरं वावर. चला बरं.
अबे वावर तर काढणं जाय आपल्याला, वावर का काढल्याशिवाय राहू का आपण?
चला ना, काल टाइमपास करून राहिले, झटकन तुमचं मारून देतो मग दुसऱ्या जाणार आहे मला.
हा, आपल्याला कसं पुरे धुरे फोडणार ह, कारण की तो सरपंच मायाच्या देऊन राहिला ना, कसं पुरे धुरे सवान करणार आपल्याला, अर्धा धुरा उडवणार आपल्याला. हा वावराले कसं धुराच नाही दिसला पाहिजे आपल्याला, पुरे धुरं उडून टाकणार आपल्याला.
न फालतू काले माझं नानता बापा, भांडणं भांडणाचे काम आहेत ना ते. जाऊ द्या त्या धुऱ्या फुऱ्या नांदनावा लागू राजा मग देवलाल भाऊ.
ले का आपला माणूस ले का आपला ड्रायव्हर तू, आणि तू भिवून राहिला. ह मा सारखं करून द्यायचं नाही का तुले? सांग मला तू. हा तुला चांगलं नाही वाटून राहिलं काय? तू आपला माणूस असल्या धुरे फोडत नाही ले का, धुरे माय पद्धतशीर करून दे ना तू.
ते भ्यायचा नाही ना देवलाल भाऊ, पण कसं फालतू कसं आफत घेणं देणं. हा काय राजा, जाऊ द्या ते, राहू द्या ते धुऱ्या फुऱ्याचं.
ले का भान्या का तू ले का एवढं नाही करू शकत का मासाठी? हा धुरा नाही फोडू शकत का मा सरकारने करून देऊ शकत का तू धुरा? काय ले का ट्रॅक्टर ड्रायव्हर भरणं लागले का तुले, आणि तू ले का माझ्यासाठी काम नाही करत बाबा.
बरं देवलाल भाऊ, तुमच्या शांतीसाठी पुरा धुरा चेक करून टाकतो बस. फक्त कोणी आलं गेलं तर फायदा बरं, लोक तोंड घालतात, कोणा फोडला तर भाण्यानं फोडला, ट्रॅक्टर कोणाचा तर भाण्याचं होत, असं गडबड होते ना मग.
पुढचं मी पाहून घेईन ना, तू काय टेन्शन घेऊन राहिला? तू ट्रॅक्टरवाला, तुला काय करावं लागते? मी ना सांगितलं तर हाणलं तुझ्या काम आहे, ते आलं तर निपटतो मी पुढचं काय आहे तर, तू नको टेन्शन घेऊ, फक्त तू धुरा फोड.
बरं काय वांधा नाही ना, फोडून टाकू ना आपण धुरा. काय राजा त्याला का टाइम लागते का? एक इकून नेला तिकून आणला झाला, निघा ना धुऱ्याचा.
हे पाय रे बाबा, शिवलाला कॅन घेऊन
अरे माणूस तर हजर झाला बापा, डिझेल नाही आले, जरा शिकी शांतता नाही बापा.
चाल बरं भाने, बरोबर आपली कॅन लवकर सटकनी कर लवकर ट्रॅक्टरची टाकी खाली आणि ते भरून आली.
हो बापा, डिझेल नाही आहे ट्रॅक्टर मध्ये, धंदा नाही त्यातल्या त्याच्या देवलाल भाऊचं वावर बी काढा लागते मले.
बापा मग काढतो देवलाल सवावर, पहिले मा ॲटो बंद आहे ना, ती ॲटो सुरू करणार मला देणं लवकर एक कॅन भरून झटकनी. गळ्या तुलेच माहित आहे मार कसं भानगड जाय ना, थांब ना दुपारी मला काढू दे ना, धुरे फोडणार ना मले. काय का माणूस असले का तू Shivlal, कसा माणूस आहेस रे? हा मग मग घेजो ना संध्याकाळी, संध्याकाळी ट्रॅक्टरची टाकी भरली की एक कॅन घेऊन जातो तू.
काय Shivlal भाऊ, तुम्हाला डिझेल दिलं असते म्या, पण मला या देवलाल भाऊची धुरे फोडून द्या लागतात ना. तुम्हालाच माहिती आहे धुऱ्याला किती लागते डिझेल तर. और आमचे चाला लागते ना ट्रॅक्टर, नाही तर मुई अटकतात.
बरं पहिले देवलालचं काम धुरे फोडफाड करा, मग पाहू पुढचं पुढे काय आहे तर. मग नेन लागलंच तुम्ही डिझेल, टेन्शन ना घेऊ तुम्ही. हो कसं मला आवाज द्यायचा बरोबर, हे कसं वावर झालं काढणं की हा कसं मला ॲटो चालू करणार आहे लवकर, हा डिझेल नाही माझं.
हो हो, हे वावर झाला काढलं की नाही, बस तुम्हाला आवाज देतो मी, देतो ना तुम्हाला डिझेल.
मग बस तुम्ही तिकडे नेबा खाली, या मग तुम्ही करा काय आहे तर.
हो हो चला चला. बरं देवलाल भाऊ बसा बरं ट्रॅक्टर, झटकनी घेऊ तुमचं काढून.
हो चाल चाल.
भाण्या तर काही आहे बा, पैशाला का खावखास करून ला निकय. मा बुड्याला डिझेल इकून राहिला तो भाण्या ट्रॅक्टर मधलं काढून पाटला ज्या. हराम करून होता गडे होतो भाण्या, पण कसा काय झाला काय माहित बा. हं एवढी हरामखोरी कशी काय आली त्याच्या अंगात काय माहित. आता डिझेल इकून राहिला, डिझेल नाही पुरून राहिलं. हं एका दुसऱ्या रोजगार घेतलाच घेतला हिसकून, पण आता हे दोन नंबरचे कामच सुरू केले माझ्यानं. जिनियतच बोगस आहे बे, बापही तसाच बोगस होता बे. आजाचे पैसे वाटू वाटू थंडा घालायचं कोणतील बुडा, त्यानंच कोणते शुद्ध कामं केलेला, कर्म कोणते चांगले आहेत त्याची, मग पोऱ्याचे कर्म चांगले असतील तर पोरे बोगस आहे त्याचा तो भाने. बापाले म्हणे तो म्हणे तुम्हाला डिझेल बी देतो म्हणे मी, उरलं सुरलं तर एखादा फाड मार तुटलं तर म्हणे ते बी लंपास करत जा म्हणे, लवा लोखंड फंगर आणि लोकांचे भांडणं लावून देतो म्हणे मी गावात. हा पुरा खेळ रचवतो म्हणे मी, हे गाव लय तन्नायला आहे म्हणे, बस बंद्या घराघरात भांडणं लावून देतो म्हणे मी. थांबा म्हणे ट्रॅक्टर तर चालू द्या म्हणे मुली. ते बापाला भाऊ फुकाचच पाहिजे ना खायले, त्या बापाही कोणता खसखस काम करणार आहे, त्या नाही आहे त्या बाप. हा साऱ्या गावात लोफर आहे त्या बाप बी, तूच काय सांगून राहिला आता. हा पण तू चांगला निघला त्या बाप लोफर असला तरी बी. लाल भाऊ म्हणा हात जडा बाबा, जटी जाईन तटी बोट घालीन माणूस, मोठंच करते निघ काय का. हा भोसण्याला का समजून सांगत जाईन बी त्या बापाला का जरासं तू कडक मध्ये. हा ऐकत नाही आता बाप ती. बापानं ऐकलं असतं तर मी काल तुम्हाला सांगितलं असतं रे गडे हो. मा बाप जरासं काय ऐकत नाही माय. हा मी कसं होले होन कधी लाव लावत असतो, मा बुडा काहीच नसतो ऐकत मी. मा बुडा साऱ्या गावाचा बाव होईला भाऊ, काय करतो. हा बापाले हेच काम आहे धड्या गांडीत बिबा घालायची, काहीच नाही ना. तो मस्त भाण्या कामाला चालू होता तिकडे शांताराम भाऊच्यासाठी, इचकोला डांगर तटचं इकडे पाटला याठी चिटकोला मा बुड्यानं. काय तर मग मा बुड्याला फुकाट डिझेल भेटते ट्रॅक्टर मधलं, कसं मा बुड्याला आपला माणूस पाहिजे होता. आणि झुंबर मामा कसे डिझेल फिझल याची शाळा नव्हती जमू देत ना, इमानदार माणूस राहतो म्हणून कसं मा बुड्यानं पिन मारली नाही, शाळा फिरवली. तू हे नाही ऐकत, त्या मायचं ऐकत असेल त्या बुडा. आता काय रे बा, मा मायले तसाच कोलते मा बुडा. त्या बापाला सांग बाबा, नाही करू गडबड काही. हा त्या भानी बायको एकटीच असते घरी, त्या बुड्याचं काही खरं नाही. हा भाण्याला चिटकून दिला तिकडे ट्रॅक्टरवरून, त्या बुड्या चिटकी इकडे, काय सांगता येते त्या बुड्याची काही गॅरंटीच नाही. मा बुडा तसं काही करत नाही म्हणा, पण काही सांगता येत नाही बा. मा बुड्या गॅरंटी नाही देऊ शकत आपण. हा कधी काय करीन तर मन मन लयरी काम आहे ते. लाल भाऊ म्हणा हात जोडा बापा, Shivlal भाऊ काय करते याचा अंदाजच नाही हो. लय बेकार म्हणजे बिघडेल बंदूकच आहे ते, जसं मस्तक चालीन तसं काम करते माणूस, हेंड आहे ना. भाण्याच्या गयात एखाद्या दिवशी पहा तुम्ही हड्डी अटकणारच आहे. हा तो धोका देऊन राहिला ना लोक, त्याला धोक्याचं फळ भेटणारच आहे. ते तर सत्य आहे ना हो, सत्य कुठे लपतच नसते ना. भाण्याच्या भाण्याला अटकाच लागेल कुठे ना कुठे, हातपाय जोडा लागतील गावातल्या लोकांचे. पाहिजा तुम्ही ते आपल्याला काही घेणं देणं नाही त्या भाण्या भाण्याचं पाय बशी मोठ्या शेंडीत, त्यानं काय आपल्याला सांगून केलं. हा जाऊ द्या, चला आपण, चला चला.
पाव भाऊ पाव भाऊ, वावराची गाण नाही सोडा लागत माणसाले. पा मारली नाही धुऱ्यात सांगा. हा ट्रॅक्टर पाण्यानं कुठून आणलं सांगा. पुरा धुरा फोडला मायातून तर तटलो. हा सांगा, त्याच्या वावरातलं पाणी आता मावारात नाही येणार काय? षटकभर वावराने याचं काय होत होतं?
पंच बेकार आहे, वावरात रास लागते. उन्हाळा लागला की घरी रास नाही लाग, ते कूलर फुलर सारे बंद करावं लागतात. शेतकऱ्याची जिंदगी म्हटलं की बेकार आहे. आणि एकामेकाच्या गांडीत पिना मारणं हे आपल्या शेतकऱ्याला बरोबर माहित आहे. काय गरज होती काय धुरा फोडायची? केवढा मोठा धुरा होता.
मी एक दिवस घरी नाही राहत ना बा, वावरातच पडेलच तुम्ही. मला माहित आहे शेजारी बोगतात म्हणून. पाय फोडला नाही यानं धुरा. सांगा आता काय लाज वाटते देवलेले? काय गरज होती काय? कोण होता काय माहित तो माझा तो ट्रॅक्टर हाणणारा गद्या कोणता, त्याला दिसलं नाही काय हा धुरा की काय आहे? काय नको पाहा कुठून हाणला ट्रॅक्टर त्यानं.
सरपंच तुमची ढिली धुरी आहे ना. हा सारखं टेम्पो घ्यायचा, मग दोन दोन हाणला एकदा मजबूत की मग नाही फोडत ते धुरे. हाणा लागतात येईल मजबूत. कल्याण ठेवल्या चिलुटाच राजा तुमच्या फूक मालिक उडून जाते तो. मग तो जर तुमच्यासोबत असे खोलेल कामं करून राहिला आणि तुम्ही राजा चुपच आहे. हा घ्या ना खूट. हा एका खुटात कंबळच मुडलं पाहिजे त्याचं, डबल धुऱ्यात आलाच नाही पाहिजे तो.
ना आपल्याला भांडणं करा वाटत नाही ना, आपण का भानगोळे आहो काय? हा पण लोक आपलीच मारतात ना, माहीत थुका लावून मारतात लोक. चांगलं चांगलं करा. हा काय करा माणसानं सांगा तुम्ही. या ना इकडे धुऱ्यावर पहा तुम्ही, पहा जरा सारी सोडला नाही.
का रे या वावरात देवल्यानं तू या वावरातून हाणलं ट्रॅक्टर, तर मग त्या वावरात काय केलं? तिकून येतो तो, तो शेजारी आहे ना तुले.
हो बापा, ते दलिंदरात दोघे भाऊ मला शेजारी व्हायला, एक इकून व्हायला आणि एक इकून व्हायला. हा मी का व्हायला माझा जीव असं वाटते इकून टाका आणि कुकडे चालले जा. हा दरवर्षी नाटक झालं हे आता, तरी मी गाण नाही सोडत वावराची. वावरात असतो चोवीस तास, कुठे जात नाही. लग्न कार्य सारं सोडून दिला म्या या वावरासाठी फक्त. पण येऊन जाऊन धुऱ्यावरच मरतात हे.
पण सगळ्या नुसतं मास्कट वागवतं का अंगार तू तू काहीच करत नाही का? भुजला पापड फुटत नाही त्याच्यानं. माझ्यासारख्या पाहिजे होतं असे असे फत्रे मारले असते फेकून साय येईल ना टेम्प्या झोडले असते दोघंही भाऊ. या शिवल्याच्या देवल्या बापाला सांग ना, तो बुडा जिवंतच आहे अजून. त्या बुड्याचं सांग म्हणा ते तुमच्या पोरी कामं कामं करून राहिले, धुरे फोडून राहिले म्हणा.
बुड्याची हाती गेला त्या दलिंदर पोराच्या पुढे तो बुडा काय करणार? हातीना मोठी कोळल्या गोटी. हा त्या बुड्या हाती होतं तर काही बुडा भांडण ना करे, काही नाही करे. बुडा आपल्याला तोंडान सांगे की बाबू इकून तू दोन फूट सोड, तिकून मी दोन फूट सोडतो. बुड्याचं काही टेन्शन नव्हतं. हा भांडण नाही, तंटा नाही, काही नाही, चांगलं होतं काम. आणि हे साले दोन्ही दलिंदर पोरं या हातात गेलं ना गेलं वावर, धुरेच फोडतात निघ येऊन जाऊन.
मग अडी आता बसून काय करून राहणार? तो धुऱ्यात कदलक पाहायचा आता फुडला फुडला जाता तो. हा दिसून तर राहिलच. चाल ना तिकडल्या वावरात जाऊन पाहू ना काय आहे तर.
चला भाऊ चला, तिकडे पावरात जाऊन पास लागीन ना, तिकडे थेर मानला जाशील त्यानं. पहिले मला त्या ट्रॅक्टरवाला फक्त मला सापडायला पाहिजे, पहिले त्याचीच काढतो मी. देवल्या आणि शिवल्या राहिले बाजूले. हा त्याचं ट्रॅक्टर जर नाही जमा केलं की नाही, हाय सरपंच नाही मग नावाचा. हा त्याला सांगतोच मी आता काय भानगड आहे तर.
चाल ना मग सरपंच लवकर निसटून जाईन ना तो. अरे काय गप्पा मारून राहिला तू, चाल.
चला चला भाऊ चला.
देवलाल भाऊ, देवलाल भाऊ इकडे या तुम्ही आता.
बाबा ना काय म्हणतो?
हे पाईप घे उचला बरं वाटचे, कसं फुटून जातील ना पाईप. हा कसं आपण धुरा तर फोडून राहिलो पण पाईप फुटतील ना सरपंचाचे.
तू ते मी पाईप का धुऱ्यात टाकायचे असतात का पाईप? हा तू काही शिल्लकपणा करत राहीन तर काय करतो? हा फोड फोड बंदा धुरा फोडून टाकतो. तू टेन्शन न घेऊ ना, मी आहे ना तू उभा, तू काय टेन्शन घेऊन राहिला?
नाही ना हो बापा देवलाल भाऊ, हे दिसतो नुकसान आहे राजा, फालतूचे पाईप फुटून राहील त्या माणसाचे. जरासं फक्त इकून तिकडे फेक नाही फक्त, हा एका मिनिटाचे काम नाही ना.
आले पाय पाय चिंता करून राहिला बे, मी मालक म्हणून राहिलो तुले तर. हा धुऱ्याचा टाकत असते कोणी पाईप, त्यांना टाकले त्याचा उफन आहे तो. हा फोड तू धुरा फोड फक्त आणि तिकून जाऊ दे. हा इकून नाही तिकून तिकून हान चांगलं त्याच्या वारात जाऊ दे चांगलं खचकनी. हा त्याचा वार एक तिफन आपल्या याच्यात आली पाहिजे असं हान छाया तो. हा पाहून घेऊ पुढचं पुढे.
धुरा गिरा तुम्ही फोडूनच राहिलो, काही वांदा नाही ना हो. तुम्ही सांगितला काही वांदा नाही. हा मला काय करावं लागते, इकून का तिकून हान तुम्ही.
चालते तू पद्धतशीर, टेन्शन न घेऊ, चालते. हा मी आहे निंबाखाली बसेल मग. हा चालेल तुम्ही.
हो बसा बसा तुम्ही, मी हाणतो. शांताराम भाऊ आता चांगली भोंड बसली राजा तुम्हाला, करा ना मदत, ह्या ना उरा पोटार लोकाईले. काय राजा माणसं आहे तुम्ही. गडा आपला स्वभाव तसा व्हायला गड्या, कोणाची मदत करा अशी आपली भावना असते. हा लोक गद्दारी करतात तर आपण काय करणार आहोत त्याले, त्याचा पाप पुण्य ते अजून. शांताराम भाऊ पण शोभलं नाही त्या भाण्याले असं. हा तुम्हाला सोडून गेला तो पाटला ट्रॅक्टरवर आणि त्या झुमऱ्याच्या पोटाला लात मारली त्यानं आरामखोरानं. आणि त्या पाटलाली काही लाज नाही. मी म्हटलंच त्याला काय काय म्हटलं का तू तुले शोभलं काय? हा शांताराम भाऊचा माणूस तू ना तुझ्या ट्रॅक्टरवर ठेवला आणि झुमऱ्याला काढून दिलं, तुले वाटायला पाहिजे म्हटलं काही. काल म्हणून राहिला गाड्या त्या पाटलाले, पाटलाची काय चुकी आहे का? हा आता उलट्या गांडीन त्याच्याजवळ गेला, त्याला माणूसच पाहिजे, त्यानं ठेवला. हं त्याला म्हणून फायदा काय? नाही ना, मी त्याला म्हणून पाहिलं पाटलाले, पण पाटील काय म्हणे झुमऱ्या भेट डिझेल विकून राहिला म्हणे, मग चार एकर वाळ काढते साडेतीन एकर सांगते म्हणे, सारे पैसे दाबून राहा म्हणे, लुच्चा आहे म्हणे हा झुमऱ्या लुच्चा. सांगा तो झुमऱ्या एवढा इमानदार माणूस नाही कोणी राजा, मागं पुढं रुपया खात नाही तो. लोक किती त्याला हे करतात, हो गळ्या हे घेणं पाचशे हे घेणं दोनशे, पण तो घेत नाही रुपया बी. आणि हा पाटील त्याच्या राळ लावून राहिला. गड हो इमानदारीची किंमत नाही. आता पाय ना मी किती प्रेमानं वागवला त्या भाण्याले, त्यानं माझी किंमत केली काय? आखरी शेवटी मारलीच ना गांडीवर लात, आणि ते बी पेरणीच्या तोंडावर मारली. म्हणजे मग आता थांबूल तुम्ही माणूस. रामदेव हो तुम्हाला अजून काही गोष्ट माहीतच नाही. अरे हे सारी मिले बघत होती, शिवल्या देवल्या बबन्यान माऊली यायची मिली बघत होती. हा खरंच? अरे हे सारं डिझेल साठी करायला येईन. ऑटो नाहीत का, ऑटोसाठी डिझेल पाहिजे, मग ट्रॅक्टर मधलं डिझेल कोण देत? तर मग भाण्या ठेवला त्या ट्रॅक्टरवर, मग भाण्या कसं मग यायला डिझेल सप्लाय करते. शांताराम भाऊ गोष्ट लक्षात तुमच्या घ्या, असं आहे मग शाळा. हाय कोणी भरोशाचा माणूस हाय.
खरं नाही रे बाबा, बेकार नाद आहे बा. तो पाटील का उचला बसला होते चार जणांचा, कारण कामगिरी पैसे काही नगद भेटत नाही शेतकऱ्याचे. इकून तिकून उदार बाजार करून डिझेल आणते बिचारा, आणि ती डिझेल इकिनात आव्हाने. त्या पाटलाले तसंच दाबून पाहिजे ना, असे माणसं पाहिजेत ना पाटलाले. तसं चांगल्या माणसाला लाईनी नाही तो पाटील. बरं दाबून घेऊ द्या याले, आपस खाको ते ट्रॅक्टर. काहीच नाही झालं ते जर पाटलाला ट्रॅक्टर नाही खा लागलं तर मग म्हणता तुम्ही हे चार पाच जण मस्त नांदी लागेल त्या ट्रॅक्टरच्या, पाटलाले पुरा खापी घालतात ते. हो गार मी जाऊ काय पाटलाला समजून सांगू आले हं की असं करू नको गळ्या, कसं यायच्या नांदी लागू नको, हे कसे बोगस आहे सांगू का त्याले? तेच काय समजून सांगता तुमचं कुठे उठायचे खोट खाल्ले ह, राहू द्या तो आपल्याला झाला तर का- त्याचं काय त्याला काय करता ह? उठ मोडा त्याचा गांडी.
आणि हराम करा, ट्रॅक्टर थांबो, ट्रॅक्टर थांबो, थांबो लवकर.
सरपंच काय झालं बा, काऊन ट्रॅक्टर थांबू मी? अरे काय माणसं आहे तुम्ही, हा ट्रॅक्टर काऊन थांबून राहिले तुम्ही?
काय झालं ह? अरे माझ्यावर दादा हा पाय ना धुरा कुठून फोडून राहिला तू. हे ट्रॅक्टरचा टायर बाहेर बोकडे चाललं तर हा समजते की तुले काही? हा धुरा फोडचा का तू माया?
शांताराम भाऊ हा तर भाण्याचा आणि सरपंचाचा आवाज येऊन राहिला, जरा बिलंगला वाटलं त्याचं काही. आवड आहे धुऱ्याचा, माझं नाही धुऱ्याचं. चला बरं गड पाहू बरं काय आहे तर. चला बरं.
भाण्या भाण्या ट्रॅक्टर थांबव लवकर, लवकर थांबव.
अरे बा पकडलं यानं तर आला आता. सरपंच काय
हो ट्रॅक्टर कुठून हाणून राहिला तू माझा होता? हे पाय ना पहिले, हे पाय ना तू.
तर हाणून राहिलो बा सरपंच, काय झालं बा, कोण एवढं बघले तुम्ही?
हे पद्धती हाणून राहिला का तू? हा ते चाक पाय ना, एक चाक मावावर आता धुरा बंदा फोडून राहिला तू. हा हे कोण सांगितलं तुला रिकामे कामं करायचे? ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर मोकळ्यानं चालू तू, शिल्लकपणा करू नको.
मला काय माहित नाही राजा, मालकन तुम्ही काय आहे तर पाहून घ्या बा. त्या देवलाल भाऊला आवाज द्या, त्याले बोलवा आणि पहा काय आहे तर. मला काय म्हणून राहिले तुम्ही? मी ट्रॅक्टरवाला माणूस आहे, जटून सांगितलं जटून हाणून राहिलो, माझी काय गलती आहे त्याच्यात? खरंच ना भाण्या, तुला जराशी लाज वाटली पाहिजे ना. आपण ट्रॅक्टर चालून राहिलो तर कसं भान ठेवलं पाहिजे ना. कोणा धुरा फुटीन की काय की काय. अरे धुरा तर फोडून फोडून राहिला तर या माणसाचे पाईप फोडून राहिला ना, किती रुपये नुकसान आहे ते.
काय काय ठेवणार आहे कोणाचं भान? हा नीता देल छायाचा. हा थांब तू, हे ट्रॅक्टर सहित तर तुला जमा नाही केलास बाबू मग म्हणतो तू.
बाप्पा शांती आहे ना काय? काय झालं सरपंच, काय झालं?
शांताराम हे पाय ना बा, हे पाय तू, हा धुरा पाय ना किती फोडणं लावला, आणि त्या धुऱ्याबरोबर माझ्या पाईपही लावली फोडणं या हरामखोरानं. सांग ना, हा या ट्रॅक्टरवाल्याचं काम आहे का हे असे कामं करणं?
नाही ना सरपंच, हे जाणून बुजून करणं लावलं, हे खाजून राहिला तो तुमची, दुसरं काही नाही. हा घाला ना अंदर हो. अंदर घाला सायले आले ट्रॅक्टर सहित. ट्रॅक्टर सुटलं नाही पाहिजे, हाय सुटला नाही पाहिजे. भाऊ मला काही घेणं देणं नाही रे भाऊ, मी ट्रॅक्टरवाला माणूस आहे. हा जटून सांगितलं तटून हाणून राहिलो मी, मालकन तुम्ही पहा, मला काय सांगून राहिले तुम्ही? हा
मालकन तुम्ही पहा, तू एका डोळे का फुटके झाले काय रे? हा कुकडे गांगड्यात गेले काय ते? ट्रॅक्टर तर तू चालून राहिला आणि माझा होता, तुले समजायला पाहिजे ना ते धुरा हाणला हाणायला पाहिजे की नाही, धुरा फोडायला पाहिजे की नाही. लोकांचे पाईपही फोडली चालतात, धुरे फोडला चालते, वरून शहाजोगा सारखा सांगून राहिला तो मले.
बोलाल भाऊले म्हणा तुम्ही मला काय म्हणून राहिले हो बा तुम्ही, जटून सांगितलं तटून हाणून राहिलो मी, मला घेणं देणं नाही काही.
आणि खरंच का तुला अक्कल नाही का रे? हा, केवढा मोठा धुरा फोडला त्या माणसाचा, जुनं सरपंचाचा. हे पाईप फोडून राहिला तू. हा? काही जरासं भान काय बुद्धी सगळी का तुही? काही सांगू नका तुम्ही. त्या मालकानं सांगितलं तसं तसं मी केलं. त्या देवलाल भाऊ पहा, तुम्ही पहा काय आहे तर. मालकाला जाऊ दे, तुल्या ट्रॅक्टरवर तू बसेलास ना, तू धुरा फोडून राहिला ना, तू तर रंगे हात पकडला ना. काढा गडव याची शूटिंग काढा आणि त्याला एच डी ओ कार्यालयात जाऊ आपण आणि याचा रिपोर्ट देऊन टाकूया, मग समजते याला काय आहे तर.
याची शूटिंग काढायच लागली शांताराम भाऊ. काढ रे बडा झाबरू, काढ बरं शूटिंग, काढ मोबाईल.
म्हणजे तुमच्या यानंच करून घ्या तुम्ही. काय सांगून राहिले हो तुम्ही मला का तुम्ही माझे शंभर खेप सांगून राहिलो मी. चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा.
किरण.